तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत आपल्या युनिक इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थिनी कस्तुरी यांचे वडील. तर त्यांच्याकडनं आपण त्यांचा सुरुवातीला परिचय जाणून घेऊयात.
माझं नाव <clears throat> Dinesh Vasantrao Suryavanshi. मी आरोग्य विभागात जॉब करतो. माझ्या मुलीला ह्या शाळेमध्ये 3 वर्ष झाले. ती लोअर केजीला आहे. आज म्हणजे प्ले ग्रुपपासून माझी मुलगी ह्याच शाळेत आहे.
बरं बरं तर सर, सुरुवातीला मी तुम्हाला असं विचारू इच्छितो की आपण आपली शाळा निवडण्याच्या आधी बऱ्याच शाळा बघितल्या असतील, बऱ्याच शाळांना एक्सप्लोर केलं असेल, तर तुम्हाला आपल्या शाळेमध्ये अशी काय विशेषता वाटली की तुम्ही बाकीच्या शाळेमध्ये ॲडमिशन न करता आपल्या स्कूलमध्ये ॲडमिशन?
हे बघा सर, लहान मुलं खूप लहान असतात. त्यांना डायरेक्ट मोठ्या शाळेत टाकल्यानंतर ते तिथे फॅमिलियर होतील, मॅच होतील, हे खूप अवघड असतं. मी असं भरपूर ठिकाणी बघितलेलं आहे की मोठ्या मोठ्या शाळेमध्ये मुलांची ॲडमिशन्स घेतात, परंतु त्या ठिकाणी मुलांचा अप्रोच निगेटिव्ह मला दिसून आलेला आहे भरपूर ठिकाणी, भरपूर केसेसमध्ये. म्हणजे काय होतं, त्या सराउंडिंगला ते मुलं मॅच होत नाही. ही शाळा निवडण्याचं माझा मुख्य हेतू हाच आहे होता त्यावेळी प्ले ग्रुपला असताना. म्हणजे माझ्या मुलीचं, तुम्हाला मी अगोदरही बोललो, माझ्या मुलीचं ह्या शाळेतलं हे तिसरं वर्ष आहे. प्ले ग्रुप, नर्सरी आणि लोअर केजीला आहे त्यात. प्ले ग्रुपला जवळजवळ ती तेव्हा 3.5-4 वर्षाची होती. आता एवढ्या कमी वयामध्ये त्या एन्व्हायरमेंटला मॅच होणं हीच मोठी गोष्ट असते. आणि ही शाळा निवडण्याचं माझं मेन कारण म्हणजे शाळेत असलेली मर्यादित विद्यार्थी संख्या. मर्यादित विद्यार्थी संख्या असल्याने काय होतं, शिक्षकांचं त्या मोजक्या विद्यार्थ्यांकडे प्रॉपर लक्ष दिलं जातं. म्हणून मी कुठलाही विचार न करता पहिले हाच मुद्दा लक्षामध्ये घेतला की ह्या शाळेमध्ये मोजके विद्यार्थी संख्या आहे, शिवाय त्या विद्यार्थ्यांना पुरेसं प्रमाणामध्ये शिक्षक पण आहे. म्हणजे समजा शाळेची संख्या टोटल जर 200 असेल तर सरासरी 25-30 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक आहे. ही गोष्ट या ठिकाणी मला आवडली, म्हणून मी या शाळेमध्ये ॲडमिशन घेतली सर.
मी तुम्हाला पुढचा प्रश्न असा विचारतो की विद्यार्थ्यांना सुरुवातीला शाळेत ॲडजस्ट करायला थोडे प्रॉब्लेम होते, त्यांना एन्व्हायरमेंट मॅच करायला थोडा वेळ लागतो. तर आपल्या विद्यार्थिनी कस्तुरी हिने आपल्या शाळेमध्ये कसं ॲडजस्ट केलं? आपल्या शिक्षकांनी, आपल्या टीचर्सने त्यांना कसं समजून घेतलं?
या ठिकाणी मला बैरागी मॅडम, अर्चना बैरागी मॅडम यांचं खूप अभिनंदन करावं असं वाटतं, कौतुक करावं असं वाटतं, कारण की प्ले ग्रुपला असताना माझ्या मुलीच्या वर्गावरती बैरागी मॅडम होत्या. आणि बैरागी मॅडमांची लहान लेकरांना हाताळण्याची जी सचोट हे आहे, स्किल आहे, ती अत्यंत उच्च कोटीची आहे. म्हणजे फक्त त्या मॅडममुळे अर्थात पूर्ण स्टाफ सुपेरियर आहे. त्यात मासुळे मॅडम आल्या, तेव्हा राजपूत मॅडम होत्या, आहे की नाही? तर आपण त्या वर्गावरती बैरागी मॅडम होत्या आणि बैरागी मॅडमांनी कस्तुरीला इतक्या चांगल्या पद्धतीने हँडल केलं, तर तिला शाळेत याची गोडी लागली. म्हणजे भरपूर ठिकाणी मी बघतो की मुलं उठल्यानंतर शाळेत जायला नाटकं करतात. तर माझी मुलगी उठल्यानंतर स्वतःहून तयारी करायची, शाळेत जायची, तिला उत्सुकता लागली, गोडी लागली.
अच्छा अच्छा
हा, म्हणजे शाळेबद्दल तिच्या मनामध्ये आपुलकी, प्रेम, जिव्हाळा होण्यामागे बैरागी मॅडम यांचं देखील योगदान आणि बैरागी मॅडम सोबत सर्व स्टाफ, त्यात सगळे आले. मासुळे सर सुद्धा अत्यंत फ्रेंडली, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मुलांसोबत खेळतील, बोलतील. याच्याने काय होतं, मुलांच्या मनामध्ये जी शिक्षकांविषयी भीती असते ती भीती नाहीशी होते.
नाहीशी होते.
आणि हेच मला या ठिकाणी चांगला अनुभव आलेला आहे.
अच्छा. बरं, आपली कस्तुरी घरी आल्यानंतर शाळेतल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज बद्दल बोलते किंवा काय सांगते? तिचा फीडबॅक काय असतो शाळेत?
घरी आल्यानंतर ती शाळेमध्ये काय घडामोडी झाल्या ह्या जेवताना सगळं तिच्या मम्मीला सांगत असते की मॅडमांनी आज काय शिकवलं किंवा डब्बा खाताना काय गोष्ट झाली, प्रार्थनेच्या वेळेस काय झालं, कोणाचा बर्थडे होता, नंतर काय ऍक्टिव्हिटी होती, असं सगळं छान अगदी म्हणजे जेवताना सगळं ती शेअर करत असते.
हम्म, हम्म, हम्म. या सर्व गोष्टी बरं, तर सर बघा, एज्युकेशन तर नंतरचा विषय असतो, पण सुरुवातीला आपण सुरक्षा, शाळेची सुरक्षा बघतो, शाळेची स्वच्छता बघतो. तर तुम्हाला ओव्हरऑल आपल्या शाळेची सुरक्षा, स्वच्छता कशी वाटली?
सर, सुरक्षा त्याच ठिकाणी चांगल्या पद्धतीने होऊ शकते की जिथे गर्दी कमी आणि त्या कमी गर्दीमागे मॉनिटर जास्त.
हो, नक्कीच.
आपल्या शाळेचं वैशिष्ट्य हेच आहे. मला वाटतं play group, nursery, LKG, UKG हे चार वर्ग मिळून मला असं वाटतं 200-250 मुलं असणार. तर ह्या 200-250 मुलांना सांभाळायला जवळजवळ 8 ते 10 लोकांचा स्टाफ आहे, मदतनीस मिळून. तर बघा ना तुम्ही, इथे संपली सुरक्षा. 200-250 विद्यार्थ्यांमागे जर 10 सक्षम शिक्षक वृंद असतील, कर्मचारी वृंद असतील, तर या ठिकाणी सुरक्षेचा प्रश्न उद्भवत नाही ना.
बरोबर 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 स्वच्छता.
आणि स्वच्छतेबद्दल सांगण्याचा विषय असा आहे, मला वाटतं शाळेमध्ये दोन मदतनीस आहे. दोन्ही मदतनीस अत्यंत चांगल्या प्रकारे शाळेचा आतील परिसर, बाहेरील परिसर खूप चांगल्या प्रकारे ठेवतात.
बरं, तर सर, आपल्या विद्यार्थिनींना, आपण विद्यार्थ्यांना सर्व ॲक्टिव्हिटीज आपल्या स्कूलमध्ये करवतो. बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आपण घेतो. त्या ॲक्टिव्हिटी घेण्याचा मागचा संदर्भ, उद्देश असाच असतो की त्या ॲक्टिव्हिटीजमधनं त्यांच्यामध्ये स्किल डेव्हलप व्हावी, त्यांना वेगळं काही त्या ॲक्टिव्हिटीजनुसार आपण काहीतरी शिक्षण आपण देऊ, असा आमचा उद्देश असतो. तर तुम्हाला या ॲक्टिव्हिटीज घेऊन शिक्षण देण्यामागचा आमचा उद्देश कसा वाटला? म्हणजे आपण अशा ॲक्टिव्हिटीज पुढे भविष्यात कंटिन्यू करायला पाहिजे का?
मला तर असं वाटतं, आज प्रत्येक विद्यार्थी हा शिक्षणामागे धावतोय.
हो.
CBSE board, ICSE board, सगळे एकाच रस्त्याने चाललेले आहे. परंतु काही विद्यार्थ्यांनी वेगळा मार्ग निवडणे खूप आवश्यक असते. वेगळा मार्ग कोणता? स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी झाली, तुम्ही आता बोलले, म्युझिक झालं, डान्स झालं. बऱ्याचदा काय होतं, पूर्ण लोंढाचा लोंढा एकाच ठिकाणी चालला आहे आणि हा रस्ता पूर्ण मोकळा असतो.
मोकळा असतो.
ह्या मोकळ्या रस्त्यावर जाण्यासाठी शिक्षकांकडून किंवा संस्थेकडून किंवा शाळेकडून जर प्रयत्न झाले, म्हणजे स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी झाल्या, डान्स कॉम्पिटिशन झाल्या, वेगळे वेगळे इव्हेंट झाले, काही समजा स्पर्धा झाली, संगीत झालं, बरोबर? तर याच्याने काय होतं, मुलांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळतो. म्हणजे समजा शाळेमध्ये 200-250 मुले आहेत, बरोबर? त्या 200-250 मुलांमध्ये दोन मुलं असे असतात सर की ज्यांना संगीताचं खूप छान नॉलेज असतं. मग आपल्या शाळेमध्ये काय आहे, कुलकर्णी सर आहेत एक संगीत विशारद आहेत ते.
आहेत.
मला वाटतं ते नेहमी येतात.
नेहमी येतात.
नेहमी येतात, संगीताबद्दल गायडन्स करतील, काही माहिती सांगतील, मुलांकडून गायन वादन करून घेतील.
करून घेतील.
तर याच्यामुळे काय होतं, 200-250 मुलांमध्ये दोन ते तीन मुलं असे असतात की त्यांना गायनाची आवड असते, तबल्याची आवड असते. तर त्या मुलांना बालवयापासून प्लॅटफॉर्म मिळतो. हे सुद्धा शाळेची जी गोष्ट आहे मला खूप चांगली वाटते. आणि स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी पण होतात, पण त्या आणखी चांगल्या प्रकारे घ्याव्यात असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं सर.
बरं बरं नक्कीच सर, आपण सांगितलेलं
म्हणजे बघा, आपल्याकडे संगीतसाठी स्पेशल टीचर आहे. आपल्याकडे तुम्ही स्वच्छता बोलले, स्वच्छतेसाठी दोन तीन लोकांचा स्टाफ आहे. तर स्पोर्ट्ससाठी जर एखादा शिक्षक नेमणूक केली फक्त स्पोर्ट्ससाठी, फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी जर एक स्पोर्ट्स टीचर जर नेमणूक केली, मासुळे सरांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की खेळ हा प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे.
बरं बरं
हे मला सांगण्याचा विषयच नाहीये. तर एक स्पोर्ट्स टीचर असावा असं या ठिकाणी मला इच्छा आहे सर.
ओके सर, आम्ही नक्कीच आपला मेसेज सरांपर्यंत पोहोचवू. मी तुम्हाला पुढचा प्रश्न असा विचारतो की या सर्व ॲक्टिव्हिटीजनुसार, या सर्व ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स असो किंवा स्टेज डेअरिंग असो, हे सर्व कशा प्रकारे बूस्ट झालं? आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे 3 वर्षापासून आपली विद्यार्थिनी आपल्या शाळेत शिकत आहे, तर तिच्यामध्ये बरेच बदल झाले असतील. तिचा स्टेज डेअरिंग, तिचा कॉन्फिडन्स कुठल्या लेवलला आहे सर आता?
हे बघा, आता आमच्याच कॉलनीमध्ये दोन विद्यार्थी असे आहेत की जे मुक्ताई नगरमधल्या एका मोठ्या शाळेमध्ये जातात. तिथे त्यांनी ॲडमिशन घेतलेली आहे. परंतु त्यांना ते आहेत मोठ्या वर्गातले मुलं, म्हणजे एक आहे फर्स्टमध्ये, एक आहे सेकंडमध्ये. त्यांना आणि कस्तुरीला जर उभं केलं आणि थर्ड अंपायर नेमायचा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की काही ना काही गोष्टींमध्ये, भरपूर गोष्टीमध्ये त्यांच्यापेक्षा 4 ते 5 वर्षांनी लहान असलेली मुलगी एक पाऊल पुढे आहे.
बापरे.
म्हणजे हे मी माझ्या मुलीचं कौतुक अजिबात करत नाहीये. मला मुलीचं कौतुक करायला आवडत नाही, पण तुम्ही सांगितलं की तुम्हाला काय फरक आढळून आला, तर तुम्हाला मला हा फरक दिसून आला. म्हणजे 7-8 वर्षाचा मुलगा हा 5 वर्षाच्या मुलीपेक्षा कुठे ना कुठे काही ना काही मागे मला दिसून आलेला आहे.
बापरे बापरे.
म्हणजे हे माझ्या मुलीचं कौतुक नाही, हे आहे शाळेचं कौतुक. म्हणजे या ठिकाणी मासुळे सरांचंच योगदान मला विशद करावं असं वाटतं की त्यामुळे काही ना काही गोष्टीमध्ये भरपूर गोष्टी असतात. फिजिकल ॲक्टिव्हिटी झालं, नंतर अभ्यास झाला.
हो, बरं. सर, मी तुम्हाला असं विचारू इच्छितो की आपल्या स्कूलमध्ये बऱ्याच ॲक्टिव्हिटीज होतात, जसं जेवताना प्रार्थना होते, इतर बऱ्याच ॲक्टिव्हिटीज होतात, तर कस्तुरी ह्या सर्व ॲक्टिव्हिटीज आपल्या घरी करण्याचा प्रयत्न करते का?
घरी करण्याचा प्रयत्न करते ती. समजा एखाद्या दिवशी शाळेमध्ये कुलकर्णी सर येतात, काहीतरी ते शिकवतात, तर ती ते घरी येते, घरी आल्यानंतर जेवण वगैरे झालं की ते जे शाळेत शिकवलेलं असतं ते त्या गोष्टी रिपीट करते.
हां हां एकटी, हो.
एकटी. तिची तिची तिला मम्मीला सांगते, "मम्मी, मला पट्टी वगैरे टाकून दे खाली."
<chuckles> हां हां
मस्त ती पट्टी टाकते आणि त्या गोष्टी करते आणि तिच्यामध्ये आम्हाला पण इन्व्हॉल्व करून घेते.
बापरे!
अर्थात मी जास्त इन्व्हॉल्व होत नाही, पण कस्तुरीची आई तिच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे इन्व्हॉल्व होते.
<chuckles> हां हां ओके ओके बरं बरं. तर आपला जास्त वेळ घेणार नाही सर मी. तुम्हाला एक प्रश्न असा विचारू इच्छितो की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इतर पालकांना काय सांगाल जे आपल्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन आता सध्या हल्ली कुठल्या स्कूल्समध्ये करायचा विचार करत आहेत? आपल्याला माहिती आहे, प्रत्येक पालक आपल्या विद्यार्थ्याचं, आपल्या मुलाचं, आपल्या मुलीचं ॲडमिशन खूप चांगल्या स्कूलमध्ये करायची इच्छा त्यांची असते. तर त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
हे बघा, सर्व लोक हुशार असतात.
हो.
हुशार लोकांना आपण सल्ला देण्या इतपत मी एवढा हुशार नाहीये, पण मला जो अनुभव आला तो शेअर करतो.
<chuckles> हो.
मला एकच अनुभव आला चांगला, भरपूर आले, पण जो स्ट्राईक होतोय तो मी तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, ह्या शाळेची वैशिष्ट्य असं आहे की मोजके विद्यार्थी, त्या मोजक्या विद्यार्थ्यांमागे सफिशियंट टीचर्स. हा एकच मुद्दा खूप महत्वाचा आहे सर.
हो.
मला असं वाटतं 250-300 विद्यार्थ्यांमागे जर 10 शिक्षक आहेत तर तुम्ही विचार करा ना, आपण काय करतो, मोठ्या मोठ्या गोष्टी करतो.
<chuckles> हो.
अहो, पण ते इतक्या कोवळ्या मनाच्या मुलांना बालवयामध्ये एवढं झेपणार आहे का?
बालवयात.
त्यांना तुम्ही मानसिक बोजा त्यांच्यावर का लादताय? तो आपल्याला अधिकार आहे का? म्हणून माझं असं प्रामाणिक मत आहे, हे त्यांचे जे 4 वर्ष आहे की नाही, play group, nursery, LKG, UKG, ह्या चार वर्गामध्ये ते रेग्युलर शाळेत गेले, त्या शाळेच्या एन्व्हायरमेंटला मॅच झाले, अदर ऍक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व झाले, त्यांच्या सर्वांगीण गुणाला वाव मिळाला. ह्या गोष्टी जरी घडल्या ना सर, तरी पण त्या मोर दॅन सफिशियंट आहे.
हो.
तुम्ही काय करताय, भरपूर लोक मुलांना रेसमध्ये कुदवतात आणि त्यांच्याकडून नाहक अपेक्षा करतात आणि त्या अपेक्षेला मुलं बळी पडतात. म्हणून माझं असं प्रामाणिक मत आहे, हे 4 वर्ष खूप मोठ्या मोठ्या झेप घेण्यापेक्षा मुलांना जाऊ द्या ना शाळेमध्ये.
हो.
शाळेत जाऊ द्या रोज.
हम्म, हम्म.
बालवयामध्ये तुम्ही मुक्तपणे खेळू द्या, मुक्तपणे त्यांच्या मर्जीनुसार शाळेत जाऊ द्या.
हो.
हे बघा, ह्या चार वर्गांमध्ये मुलं रेग्युलर शाळेत गेले हेच मोठं साध्य आहे.
हो हो
मी भरपूर उदाहरणं बघतो आमच्याच कॉलनीतले. मी आता त्या मुलांचं पण नाव घेणार नाही, शाळेचं पण नाव घेणार नाही. जात नाही. अक्षरशः 10-10, 15-15 दिवस ते मुलं शाळेतच जात नाही. त्यांच्या मनामध्ये सर इन्फेरियॉरिटी कॉम्प्लेक्स, त्याला मराठीमध्ये म्हणतात न्यूनगंड.
हो. Backfoot.
मी रिपीट करतो शब्द. जास्त मोठ्या ठिकाणी एक्सपोजर दिल्याच्या नंतर भरपूर लहान लेकरांमध्ये इन्फेरियॉरिटी कॉम्प्लेक्स, त्याला मराठीमध्ये म्हणतात न्यूनगंडची भावना, म्हणजे कमीपणाची भावना तयार होते.
हो.
मला थोडंफार मानसशास्त्राचं नॉलेज आहे.
हो.
मी आरोग्य विभागात काम करतो.
बरोबर.
मला थोडंफार कळतं, म्हणून मी ठामपणे सांगतोय.
हो.
एकदम मोठ्या ठिकाणी मुलांना टाकण्यापेक्षा लहान ठिकाणी, लहान वय ना हो, मला सांगा, आपल्या काळामध्ये होतं का प्ले ग्रुप? होतं का माझ्या काळात? नव्हतं. मला तर आठवत पण नाही.
नाही.
प्ले ग्रुप नव्हतं, नर्सरी नव्हतं, अंगणवाडी होती बाबा.
<laughs>
तर त्यांच्याकडून मोठ्या मोठ्या अपेक्षा करणं चुकीचं आहे. त्यांना एकदम एक्सपोजर देणं पण चुकीचं आहे.
हो.
थोडंसं त्यांना मॅच्युअर होऊ द्या. त्यांची बुद्धी आहे ना, आपोआप वाढते. लहान लेकरांचं जे मेंटॅलिटी असते ना, ते सराउंडिंग बघून ते आपोआप डेव्हलप करत असतात. त्यांच्यावरती जास्त बर्डन टाकून फायदा नसतो. त्यांच्यावरती त्यांना जास्त टॉर्चर करून फायदा नसतो. मुलाची जर इच्छा नसेल ना अभ्यास करायची, त्याला जास्त फोर्स करू पण नाही. म्हणजे तात्पर्य असं आहे की एकदम मोठ्या समुद्रामध्ये उडी मारण्यापेक्षा मुलांना नदीमध्ये टाका, त्यांना पोहता येईल, झेपता येईल. जर चांगले ते स्विमर झाले, पोहणारे झाले, टाका ना त्यांना समुद्रामध्ये. ते समुद्रातून पोहतील ना.
पोहतील, नक्कीच पोहतील.
Thank you sir.
वा. तर सर, आपण बघतो की शाळेचं नाव काढल्यानंतर जे विद्यार्थी असतात, काहींमध्ये उत्साह येतो, काही थकून जातात, काहींना शाळेत जायला आवडत नाही किंवा काही शाळेतून आल्यानंतर थकून असतात. तर आपण आपल्या विद्यार्थिनीमध्ये असं काय बघतो, उत्साहित असते की थकून जाते?
हे बघा, मी हा मुद्दा पण ना सर सुरुवातीला स्पष्ट केला. माझी मुलगी प्ले ग्रुपला या ठिकाणी होती. प्ले ग्रुपला तिच्या वर्गावरती बैरागी मॅडम होत्या. बैरागी मॅडमांनी तिला इतक्या चांगल्या प्रकारे शाळेची गोडी लावली. तिच्या मनामध्ये शाळेविषयी एवढ्या छान प्रमाणामध्ये जिव्हाळा म्हणा किंवा आपण म्हणतो ना, समजा एखादं चांगलं ठिकाण आहे, आपल्याला तिकडे जावंसं वाटतं की नाही?
हो, नक्कीच.
तसं तिला शाळेच्या बद्दल प्ले ग्रुप पासूनच गोडी निर्माण झाली. ती आजपर्यंत कायम आहे. आणि त्यासाठी मी Bairagi madam, Masule sir, Masule madam, संपूर्ण युनिक स्कूलचे स्टाफ यांचे अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि धन्यवाद त्यांना बोलतो.
सर, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला की जर तुम्हाला आपल्या शाळेला 5 पैकी मार्क्स द्यायचे असतील तर तुम्ही 5 पैकी किती द्याल?
मला या शाळेच्या बद्दल खूप चांगले अनुभव आलेला आहे, म्हणून मी 5 पैकी 4.5 स्टार या ठिकाणी देईल. पूर्ण 5 पैकी 5 देण्यापेक्षा मला 4.5 देतो मी.
नक्कीच नक्कीच.
अर्धा का कापला मी? स्पोर्ट्सचा टीचर लावा बा तुम्ही.
नक्कीच सर.
स्पोर्ट्सचा टीचर लावा.
100% स्पोर्ट्सची एक फॅकल्टी आपण आपल्या स्कूलमध्ये नक्की
5 पैकी 4.5 रेटिंग्स माझ्याकडून सरांच्या डेडिकेटेड वृत्तीला, पूर्ण स्टाफच्या मेहनतीला, विद्यार्थ्यांवरती घेत असलेल्या मेहनतीला.
धन्यवाद सर. आपण आपल्या मेसेजद्वारे बऱ्याच पालकांना मनोशास्त्राचं सुद्धा थोडंफार ज्ञान दिलं. मुलांना कसं हाताळता येईल, मुलांची लहानपणाची वयाची बुद्धी आणि त्यांना सांभाळण्याची कला तुम्ही पालकांना सांगितली, खूप छान प्रकारे सांगितली. आम्हाला नक्कीच अपेक्षा आहे की सर्व पालक तुमच्या या संदेशाचं नक्कीच पालन करतील. तुम्ही आमच्याबरोबर जुडलेत, तुम्ही तुमचा वेळ आम्हाला दिलात, याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असेच आमच्याशी जोडत असू द्या, असंच प्रेम.